त्यांनी फेब्रुवारीपर्यंतचा वेळ मागितला आहे. तुम्ही त्याच्यावर सहमत आहात किंवा?
सरसकटवर तुमची अजून बी ठाम भूमिका आहे?
हो, आताही ठाम आहे, ठाम राहणार आहे. त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही हे मायबाप समाजाला शब्द दिलेला आहे आणि तो मी पाळणार आहे. फेब्रुवारीचा वेळ जो मागितला आपला दुसरा प्रश्न आहे, ते क्युरिटी पिटिशनचा विषय, म्हणजे अहवाल आला पाहिजे राज्य मागासवर्ग आयोगाचा, त्याच्यासाठीचा तो विषय. आम्ही ते आरक्षण नाकारलेलं नाही आहे, मराठ्यांनी नाकारणार सुद्धा नाही, परंतु त्यात काही किंतु परंतु आहेत. ते आरक्षण NT VJNT सारखं टिकणार आहे का? तर याचं उत्तर माझ्या मतानं नाही आहे, कारण 50% वर जात आहे आणि इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50% वर नाही टिकू शकत. मग पुन्हा तेच पाडे वाचायला लागते ना आम्हाला, ते टिकणार आहे का? हे तर क्युरिटी पिटिशन तर याच आंदोलनामुळं दाखल झालेली आहे, सरकारनं केलेली, कारण याच मराठा समाजाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं टास्क फोर्स सुद्धा निर्माण झालेला आहे. हरीश साळवी साहेबांसारखे ज्येष्ठ वकील सुद्धा सरकारनं दिलेले, क्युरिटी पिटिशनचे याच मराठ्यांच्या रेट्यामुळं लागलेले. आम्ही काय ते नाकारत नाही असं नाही, पण ते टिकणार आहे का आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्यामुळं त्याच्यात खेळ खेळत बसण्यापेक्षा, पुन्हा तेच पाडे वाचित बसण्यापेक्षा मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात ओबीसी आरक्षणात असलेल्या, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालं. हे कायदा पारित करा, आता फक्त शासन निर्णय करा. पटलावर तर तुम्ही घेतलं, तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह आहेत, विधानसभा सुरू आहे, मग कशासाठी तुम्ही विनाकारण वेळ काढायचा किंवा वेळ वाढवायचा आहे तुम्हाला? तिथं मागणी आमची नाहीच आहे, परंतु सांगितलं ना मग की ते टिकणार आहे का NT VJNT सारखं, का पुन्हा आम्हाला हुलकावणीच देणार आहे? त्यापेक्षा नोंदी सापडल्या, मराठा आणि कुणबी एक आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्या.